लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. या ओळींत गणपती बाप्पाच्या वैशिष्ट्यपूर्ण रूपाचे सुंदर वर्णन केले आहे. लंबोदर म्हणजे मोठे गोल पोट असलेले. हे रूप ऐश्वर्य, समाधान आणि विशालतेचे प्रतीक आहे. भक्ताला यातून सहनशीलता व सर्व काही सामावून घेण्याची ताकद दिसते. पीतांबर म्हणजे पिवळ्या रंगाचे वस्त्र. पिवळा रंग हा ज्ञान, शुद्धता आणि आनंद यांचा द्योतक मानला जातो. गणपती पीतांबर परिधान करून आपल्या तेजस्वी स्वरूपाने भक्ताला शांती देतात. फणीवर बंधना म्हणजे सर्पाला कमरेला बांधलेला पट्टा. हा सर्प म्हणजे अहंकार, वासना व भीती यांवर विजय मिळवल्याचे प्रतीक आहे. गणपती हे सर्वांवर नियंत्रण ठेवणारे आहेत हे यामधून दिसते. सरळ सोंड म्हणजे बाप्पाची सोंड सरळ आहे. सरळ सोंड हे साधेपणाचे, प्रामाणिकपणाचे आणि सरळ मार्गाने चालण्याचे प्रतीक आहे. वक्रतुंड म्हणजे टोकाला वाकलेली सोंड ही त्यांची ओळख आहे. यातून ते विघ्नांचा नाश करतात आणि अडथळे दूर करतात हे सूचित होते. त्रिनयना म्हणजे तीन डोळे असलेले. हे शिवपुत्रत्वाचे आणि त्रिकाळज्ञत्वाचे प्रतीक आहे. गणपती भूत, वर्तमान आणि भविष्य जाणणारे आहेत.